तो फोटो काढताय फक्त.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, आपण फायनली कासावरून 1 किलोमीटर अंतरावर वेतीवरती एक गाव आहे आणि आपण कासावरून जव्हार रस्ता बघितला असेल, त्याची एक बाजूला एक बिल्डिंग आहे आणि ते ठिकाणी एक दुकानाच्या उद्घाटनासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ते दुकान पालघरचा युट्यूब कलाकार नितेश बुंधे यांचं दुकान आहे. आणि कोणतं दुकान असेल जर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ आवडला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर चला आतमध्ये आपण जाऊया. नितेश बुंधे यांनी कोणतं दुकान टाकलेलं आहे आणि कोणती वस्तू ते दुकानात आपल्याला भेटेल ते आपण व्हिडिओत आपण पूर्णपणे बघणार आहोत. तर त्या ठिकाणी दुकानाची सजावट वगैरे चालू आहे आणि थोड्या टायमाने ते दुकानाचे उद्घाटन वगैरे करतील. दुसरे कलाकार रस्त्याला येत आहेत, दुसरे कलाकार पोहोचलेले आहेत. तर थोड्या टायमाने आपण उद्घाटनाचा व्हिडिओ वगैरे तुम्हाला मी दाखवणारच आहे आणि कोणतं या ठिकाणी दुकानात सामान वगैरे भेटेल ते पण तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू ठेवत राहा. चला तर आतमध्ये आपण नांगू. दुकानाची सजावट वगैरे चालू आहे.
हो, भारी, मस्त.
धर, आता तू काढ.
ए तसा आत तुम्ही नाही इथं.
नाचायचा काम करायचा.
कोणाचा बसलं तर एखाद्या
कोणा तुला येतं तर डिझायनर आहे.
पण ती शेव नको पकडा.
हे घे आपले. सांग ना, चालू आहे.
हो, चालू आहे. बोला.
नमस्कार. आज आपले दुकानाचं उद्घाटन आहे. त्याच्यासाठी सर्व युट्यूब कलाकार जमलेले आहेत इथं. महेश उमरसाडा आहे, इकडे पायल वरठे, दर्शना दुर्वा आणि सर्व कलाकार उपस्थित आहेत. जयेंद्र लहानरा दादा पण आहेत. तर thank you, सर्वांचे आभार मानतो आणि खूप खूप सपोर्ट करा. आपलं लवकरच आता उद्घाटन होईल, सुरुवात.
नक्कीच.
अजून थोडेफार पाहुणे मंडळी यायचे बाकी आहेत, त्यांची वाट बघतोय.
नक्कीच.
आणि NA fashion करून आपल्या दुकानाचं नाव आहे. अज्जू जाधव इकडे कुठे गेला रे?
आहे.
विजय जरा तर आमच्या शॉपवर नक्की या, भेट द्या आणि खूप सपोर्ट करा.
बिझी आहे.
Thank you.
स्वागत करतो. उपस्थित झालेले सर्वच कलाकार अगदी आवर्जून आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. व्यवसायामधली ही वाटचाल, ही कारकीर्द खूप चांगल्या प्रकारे पुढे जाऊ दे हे साकडं आपण आपल्या निसर्ग देवतेकडे घालूया आणि सुरुवात होती उद्घाटनाच्या या प्रसंगाची. ना एकदा कुठल्याही प्रसंगाची सुरुवात आणि कुठल्याही चांगल्या कार्याची सुरुवात नितेश बुंदे आणि अज्जू जाधव यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊ. एकदा जोरदार टाळ्या. श्रीफळ वाढवलं जाते आणि जे आपण वंदन करूया आमच्या या व्यावसायिक वाटचालीसाठी सर्वांचा अगदी खूप चांगलं सहकार्य आम्हाला लाभू येतील. त्यासोबत आलेले सर्वच अगदी गुणी कलाकार, नामवंत सर्व आहेत आणि दिनेश सरांना यानंतर विनंती करतो आपण देखील एक श्रीफळ या ठिकाणी वाढवायचं आहे. चांगल्या कार्याची सुरुवात अनुभव संपन्न व्यक्तींच्या माध्यमातून जेव्हा होते तेव्हा खऱ्या अर्थानं त्या कार्यक्रमाला एक वेगळी शोभा येते. आणि त्यानंतर मी दिनेश भोईर सरांना विनंती करतो आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवायचं आहे आणि आमच्या या मित्रांच्या व्यावसायिक भरभराटीसाठी आपण खूप दिवसानंतर खरं तर त्यांना आज आपल्याला पाहायला मिळतात या शॉपच्या उद्घाटनाच्या प्रसंगी.
पेढा कुठे? पेढा घे ना, इथे ठेवा ना.
बराचसा कालावधी अगदी युट्यूब क्षेत्राची सुरुवात जेव्हा झाली या पालघरमध्ये अगदी एक चांगलं नाव गायन क्षेत्रातलं, कला क्षेत्रातलं रमेश कात्रे सर जे सध्या श्रीफळ वाढवताना आपल्याला पाहायला मिळतात.
आणि नारळ. श्रीफळ वाढवण्याऐवजी मी दोन शब्द बोलेल की नाही नाही नाही, असंच बोलतोय. जे तुमच्या मनात आहे, जे तुमच्या मनात ते भेटेल. फॅशन बद्दल फक्त जे तुमच्या मनात ते भेटेल नितेश दादा आणि अजित दादाच्या दुकानात.
लग्नाचा पण भेटेल काय?
आणि
ओके, थांब एक मिनिट, मस्तपैकी कापा. चालेल, रेडी.
या ठिकाणी दोन्ही ओनर आपल्याला पाहायला मिळतील, नितेश बुंदे, अजू जाधव. एकदा जोरदार टाळ्या. आणि इथे उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे आणि त्याच्यानंतर आता या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं.
ते फुगवायला ना प्रकाश.
आज सगळं युट्यूब कलाकार इकडे आला हा डेकोरेशनला लागला, कामाला लागला.
या ठिकाणी दुकानाचं सर्व सजावट वगैरे चालू आहे.
मी आणि तसेच माझे मित्र अजू जाधव, तसेच सर्वांचा सपोर्ट आहे, सर्वांचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे हे पाऊल आम्ही उचललंय. आणि यूट्यूब क्षेत्रात जशी आम्हाला तुम्ही साथ दिली व्ह्युअर्स लोकांना आणि आमच्या सबस्क्रायबर मित्रांना, हेच मी सांगू इच्छिन की यूट्यूब क्षेत्रात जशी आम्हाला साथ दिली, जसं आम्हाला सपोर्ट केला, तसंच ह्या पुढेही ह्या बाबतीत पण आम्हाला सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम देत राहा. आणि NA fashion हे आपलंच दुकान आहे, आपलंच हक्काचं दुकान आहे, तर इथे नक्की भेट देत राहा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Thank you, thank you Dinesh.
आणि त्यांची अशी आग्रहाची विनंती आहे की आपल्या मित्रांनी ब्लॉग किंवा रीलच्या माध्यमातून या NA फॅशनचा प्रचार प्रसार आपल्या मित्रांपर्यंत, जे इथे आले नसतील आपल्या कार्यभागातून वेळ काढून, तर त्यांच्यापर्यंत या ओपनिंगचं पूर्ण प्रचार प्रसार व्हावा. आणि आपल्या
हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू आतापर्यंत बघितला असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आपले नितेश बुंदे हे दुकानाचा व्हिडिओ आणि जे काय कपड्यांचं जे काय कस्टमर आलेलं होतं त्यांचा पण तो पैसे तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवला होता, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि दुसऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यापर्यंत पण त्यांना पण माहीत पडून देते ते ठिकाणी दुकान टाकलेलं आहे कपड्यांचं. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि दुसऱ्या मित्रांना आणि कमेंट करायला विसरू नका.